मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे कॅन्सरमुळे ज्येष्ठ नागरिक कर्जबाजारी होऊ लागले असे बघूया. कॅन्सरच्या उपचाराचा खर्च ज्येष्ठ नागरिकांना परवडेना. मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटर आणि दिल्लीतील अखिल भारतीय एम्स आयुर्विज्ञान संस्थान यांनी पाहणी केली की संपत्ती विकणे संपत्ती विकणे कर्ज काढण्याची वेळ येऊ लागली आहे. कॅन्सरच्या उपचारासाठी योजनांची गरज आहे. पुढे बघूया मित्रांनो, कॅन्सरच्या उपायांचा खर्च देशातील ज्येष्ठ नागरिकांना परवडेसा परवडेनासा झालेला आहे. मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटर आणि दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान म्हणजे एम्स यांनी नुकतीच एक पाहणी केली. त्यामध्ये ही बाब स्पष्ट झाली. यामध्ये स्पष्ट झाले की कॅन्सरचा इलाज केवळ रुग्णाच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर परिणाम करत नाही, तर त्याच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. गरिबांवर उपचाराचा भार वाढतोय. या अभ्यासात लक्षात आले की ज्या रुग्णाकडे आरोग्य विमा नव्हता त्यांच्या कुटुंबाची मासिक कमाई पन्नास हजारापेक्षा कमी होती किंवा ते अशिक्षित होते, त्यांच्यावर आर्थिक ओझे सर्वात जास्त पडले. म्हणजेच मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबांना उपचाराचा भार सर्वात जास्त जाणवतो. व्यसनांची परिस्थिती काय बघूया. व्यसनांनी परिस्थिती बिघडते. तंबाखू व इतर व्यसनामुळे कर्करोगाची भीती वाढतेच, पण कर्करोग झाल्यावरही तंबाखू सेवन, डिप्रेशन यामुळे आर्थिक परिस्थिती अधिक बिघडते बापरे, असे या पाहणीत लक्षात आले. उपचारामुळे आर्थिक स्थिती खराब झाली. काय ते बघूया. या पाहणीमध्ये एकशे त्रेपन्न नऊशे त्रेपन्न रुग्णांची सहभाग घेतला. या पाहणीमध्ये नऊशे त्रेपन्न रुग्णांनी सहभाग घेतला. त्यांचे वय साठ वर्षापेक्षा अधिक होते. यातील सहासष्ट टक्के रुग्णांनी स्वीकारले की कॅन्सरच्या उपचारामुळे त्यांची आर्थिक स्थिती खराब झाली.
आर्थिक दबावाचे स्तर काय बघूया मित्रांनो. कॅन्सरवरील उपचारामुळे आर्थिक स्थितीवर विशेष फरक पडला नाही असे सव्वीस टक्के रुग्णांनी सांगितले. आर्थिक स्थितीवर थोडा फरक पडला असे एकोणचाळीस टक्के रुग्णांनी सांगितले, तर मध्यम फरक पडणारा असे एकतीस टक्के लोकांनी सांगितले. उपचारामुळे गंभीर आर्थिक संकटाचा सामना करावा लागला असे तीन रुग्णांनी सांगितले, तीन टक्के रुग्णांनी सांगितले. पुढे बघूया मित्रांनो, चांगल्या योजनेची गरज. तज्ज्ञांचे मत आहे की तज्ज्ञांचे मत आहे की रुग्णांवर होणारा आर्थिक बोजा लक्षात घेऊन त्यांच्यासाठी योजना राबवणे गरजेचे आहे. त्यांच्यासाठी विमा कव्हरेज काढता येईल. त्यांच्यासाठी विमा कव्हरेज वाढवता येईल. आर्थिक मदत करण्यासाठी योजना करता येतील. तसेच मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी सपोर्ट देणे गरजेचे आहे. त्यामुळे ज्येष्ठ रुग्णांच्या उपचारामध्ये थोडे सहाय्य मिळू शकेल. Very good. जगण्याच्या गुणवत्तेवरही परिणाम होतो. त्या कॅन्सरमुळे जगण्याच्या गुणवत्तेवरही वाईट परिणाम होतो. ज्या रुग्णांवर आर्थिक बोजा खूप जास्त होता त्यांच्या जगण्याच्या गुणवत्तेवरही परिणाम झाला. बापरे. आर्थिक विवंचनेमुळे कमी खर्चात भागविणे गरजेचे झाले. बापरे. त्यांच्यामध्ये मानसिक तणावही अधिक असल्याचे दिसले. तसेच त्यांच्या आरोग्याचा स्तरही वेगाने खालावला. अरे बाप. त्याची तब्येतही झपाट्याने खालावत होती. रुग्णा रुग्णांना आर्थिक मदत घ्यावी लागते. पाहणीत रुग्णांनी सांगितले की उपचारासाठी कुटुंबाकडून आर्थिक मदत घ्यावी लागली असे त्रेसष्ट टक्के रुग्णांनी सांगितले. आरोग्य विमा असल्याने बारा टक्के रुग्णांना उपचाराचा खर्च भागवणे काही प्रमाणात सहज झाले. आयुष्यभर केलेली बचत मोडून दहा टक्क्यांनी उपचार घेतले. नातेवाईकांकडून नऊ टक्के लोकांना पैसे उधार घ्यावे लागले. बापरे. कॅन्सरवरील उपचारामुळे दोन टक्के लोकांना आपली संपत्ती विकावी लागली. तर या उपचारामुळे एक टक्का रुग्णांना कर्जाच्या जाळ्यात ओढले गेले. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.